श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. भाग क्रमांक 46. प्रश्न: आपण जे नाम घेतो ते भगवंतापर्यंत पोचते की नाही? उत्तर: आपण असे पाहतो की एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चाललो असताना आपल्या तोंडून त्याचे नाव निघाले तर तो लगेच मागे वळून बघतो. ही जर मनुष्याची स्थिती तर भगवंताचे नाम तेवढे त्याच्यापर्यंत पोचत नाही हे कसे शक्य आहे? खरे पाहिले तर भगवंताचे नाम त्याच्याच कृपेने आपल्या मुखात येते, म्हणजे त्याचे नाव तोच घेत असतो. मग नाव भगवंतापर्यंत पोचते की नाही या शंकेला वावच कुठे राहिला. प्रश्न: नाम श्रद्धेने घेणे म्हणजे काय? समजा आपण परगावच्या एका अनोळखी इसमाला पत्र लिहून त्याला बोलवले. तो आला आणि त्याने सांगितले की तुम्ही ज्याला पत्र पाठवले तोच मी. तर त्याच्या वचनावर विश्वास ठेवून आपण त्याला जवळ करतो. तसे भगवंताने सांगितले आहे की जेथे माझे नाम तेथे मी पुरुषोत्तम. तर मग या वचनावर विश्वास ठेवून नाम घ्यावे आणि त्यातच त्याला पाहावे, यासच श्रद्धा म्हणतात. प्रश्न: नामाचा प्रारब्धाशी संबंध काय? नामाने प्रारब्धाचे भोग टाळता येतात का? उत्तर: हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. बहुतेक लोक प्रारब्ध टळावे म्हणून नाम घेतात. देहाचे सुखदुःख हे माझेच सुखदुःख आहे, किंबहुना देह सुखी तर मी सुखी आणि देह दुःखी तर मी दुःखी, अशी सामान्य मनुष्याची अवस्था असते. बरे, प्रारब्धाचे भोग आजपर्यंत कोणालाही चुकले नाहीत, मग कसे करावे? इथे असे लक्षात ठेवावे की प्रारब्धाची गती फक्त देहापुरतीच असते. म्हणून ज्याची देहबुद्धी कमी झाली तो देहाच्या सुखदुःखाने सुखी वा दुःखी होत नाही. नामाने देहबुद्धी कमी होते, म्हणून नामात राहणारा मनुष्य प्रारब्धाचे भोग भोगीत असताना देखील आनंदात असतो. नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही. प्रश्न: आजूबाजूला कोणी मंडळी असली तर माळ ओढताना लाज वाटते, काय करावे? उत्तर: असं बघा, तुम्ही धोतर नेसून बाहेर चालला आहात आणि अचानक धोतरास आग लागली तर तुम्ही काय कराल? लोकांच्या बघण्याची पर्वा कराल की लाजेस्तव तसेच राहाल? धोतरास आग लागली तर धोतर सोडून टाकाल ना? त्यावेळी लोकलज्जा वाटणार नाही ना? मग माळेची लाज कशाला बाळगता?
प्रश्न, नामस्मरण करताना खूप विचार मनात येतात तर काय करावे? उत्तर, भगवंताचे स्मरण करायला बसले की हजारो कल्पना आपल्या मनात येऊन जातात. त्या बहुतेक प्रपंचाविषयीच असतात. सर्व कल्पना एकदम थांबवून टाकणे आज आपल्याला अशक्य आहे. तेव्हा मन जर कल्पना केल्या वाचून स्वस्थ बसतच नसेल तर त्या निदान भगवंताविषयी तरी असाव्यात. उदाहरणार्थ अशी कल्पना करावी की आपण पूजा करीत बसलो आहोत आणि भगवंत समोर प्रत्यक्ष उभा राहून आपल्या डोक्यावर हात ठेवीत आहे आणि आपण भजन करायला बसलो आहोत आणि आपण जे म्हणत आहोत ते ऐकून भगवंत डोलत आहे, किंवा आपण जप करीत रस्त्याने जात आहोत आणि भगवंत आपल्याबरोबरच चालत आहे. भगवंताविषयी विचार मनात आणून प्रापंचिक कल्पना मारून टाकाव्यात आणि शेवटी सर्व कल्पना टाकून निर्विकल्प व्हावे. जोपर्यंत आपण देहबुद्धीत आहोत तोपर्यंत कल्पना येणारच, म्हणून त्याबद्दल उद्विग्न न होता नामात रंगून जाण्याचा अभ्यास करावा. प्रश्न, कधी कधी 13 कोटी जप करूनही रामदर्शन होत नाही, याचे कारण काय? उत्तर, खरं पाहिलं तर आपण नामस्मरण करतो, पण ते कसे? एका माणसाने रखेलीचे प्रेम आपल्यावर राहावे म्हणून गुरुचरित्राचा सप्ताह केला. दुसऱ्या एकाने पुष्य नक्षत्रावर सोने विकत घेऊन आपल्या ठेवलेल्या बाईला दिले. तसे आपण नाम घेतो, पण त्याचा उपयोग विकारांचे दास्यत्व वाढवण्यासाठी आपण करतो. मग नाम घेऊन रामदर्शन होत नाही म्हणण्यात काय अर्थ आहे? 13 कोटी जप केला म्हणजे रामदर्शन होते याचा अर्थ 13 कोटी जप व्हायला रोज 10-12 तास या प्रमाणात जवळजवळ 12 वर्ष लागतात. इतका सतत ध्यास लागला म्हणजे ते रूपच तो होतो. नाम कधीच वाया जात नाही. केव्हा केव्हा एखाद्याला दर्शन होत नाही तेव्हा त्याचे नाम दुसरीकडे खर्च झाले असेल असे समजावे. मग ते विषयप्राप्तीकरता असेल किंवा त्याचे पूर्वपाप घटत असेल. म्हणूनच विषयाकरता नाम खर्च करू नये, नामाकरताच नाम घ्यावे. प्रश्न, नामधारकाने कोणत्या गोष्टी टाळाव्यात? उत्तर, आपले विचार स्वार्थाचे नसावेत. स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो. स्वार्थी मनुष्याला जगात सुख मिळणे कधीही शक्य नाही. नीतीची बंधने पाळून परस्त्री माते समान माना. प्रपंचात एकपत्नी व्रताने राहणारे लोक ब्रह्मचारीच होत. परद्रव्याचा अभिलाष धरू नका, त्याला विष्ठे समान माना. परनिंदा हीही अत्यंत त्याज्य गोष्ट आहे. परनिंदेमध्ये दुसऱ्यांच्या दोषांचे चिंतन होत असल्या कारणाने ते दोष आपल्याकडे येत असतात. परनिंदेने न कळत आपण आपलाच घात करीत असतो.
प्रश्न, वयोमानामुळे मन थकले व त्यामुळे नामस्मरण होत नाही तर काय करावे? उत्तर, शरीर थकेल, कारण लहानपणी वाढणे आणि वृद्धपणी थकत जाणे हा शरीराचा निसर्गक्रमच आहे. पण मन हा परमेश्वराचा अंश आहे असे आपल्या दिव्य विभूती सांगताना भगवंतांनी सांगितले आहे. मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यू समयीची, परंतु त्या समयी माझे स्मरण ठेवावे असे भगवंताने सांगितले. त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण करू शकत नाही असे होणे शक्य नाही. पूर्वी 6-6 तास बसून जप केलेला असेल तितका आता होत नसेल, तितके बसवणार नाही. मध्ये मध्ये झोप लागत असेल हे मान्य आहे, पण स्मरण राहू शकत नाही असे होणार नाही. मन थकले ही खरी अडचण नसून मनाचा इतर व्याप फार वाढला हे खरे कारण आहे. तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणे जरूर आहे. प्रश्न, साधनाच्या वेळी बायका मुले आड येतात, काय करावे? उत्तर, नोकरीच्या वेळेस आम्ही बायका मुलांना बाजूला सारून कामावर जातोच ना, मग साधनाच्या वेळी बायका मुले आड येतात हे कारण का सांगावे? आम्हाला भगवंताची तळमळच लागली नाही. आपण आवडच मुळी विषयाची आणि लौकिकाची ठेवतो. आपण रामाचे व्हायला आमची स्वतःचीच अडचण असते, इतरांची नाही. प्रश्न, नामस्मरणासाठी एकांत मिळत नाही, काय करू? उत्तर, तुमची अडचण बरोबर आहे, पण असं बघा, आपल्याला मुले बाळे झाली त्यासाठी आपल्याला एकांत लागला, तो इतक्या अडचणीतून आपण काढलाच ना. याचा अर्थ असा की ज्या गोष्टीची मनापासून आवड असते त्यासाठी कितीही अडचणी असल्या तरी त्यातून माणूस मार्ग काढतो. तुम्हाला एकांत पाहिजे ना, मग असं करा, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही घरी येता, आल्यावर थोडी विश्रांती घेऊन रामरक्षा म्हणावी. नंतर थोडेसे हलके खाऊन रात्री 9 वाजता सर्वांनी झोपावे. प्रथम काही दिवस झोप येणार नाही, पण पुढे येऊ लागेल. निजताना रामाची आठवण काढून त्याला विनवावे की मला नाम घ्यायचे आहे व त्यासाठी पहाटे 3 वाजता मला जागा कर. निजताना तो संकल्प केला तर बरोबर 3 वाजता जाग येईल. उठून हातपाय धुवून अंथरुणावर जप करण्यास बसावे. 5 वाजेपर्यंत मनापासून जप करावा. पुन्हा निजावे व 6-6:30 उठावे. असे करण्यास एकांत तर मिळेलच, शिवाय साधन गुप्त राहील. प्रश्न, महाराज, निरूपणाचा वेळ आणि त्याच्या आगेमागे जाणारा वेळ जर घरीच नामात घालवला तर जास्त उपयोग नाही का होणार? उत्तर, निरूपणाच्या वेळात काय करावे यापेक्षा हे 2 तास सोडून दिले तर उरलेल्या 22 तासात आपण काय करतो आणि काय करायला पाहिजे हा खरा मुद्दा आहे. कारण निरूपण ऐकले काय आणि त्या वेळात नाम घेतले काय, बाकीचे 22 तास म्हणजे त्याच्या 11 पट वेळ आपण नामाशिवाय घालवला तर कितीतरी वेळ वायाच घालवला असे होईल. पोथीच्या 2 तासात नुसती करमणूक म्हणून ती न ऐकता आपल्या मनात भगवंताचे प्रेम उत्पन्न व्हावे, नामस्मरणाची बुद्धी वाढीला लागावी या भावनेने ती ऐकावी म्हणजे लाभ होईल. त्याऐवजी तेवढा वेळ सर्वांनी नामस्मरण केले तर उत्तमच होईल. कारण नामस्मरण करण्याची बुद्धी व्हावी हाच पोथीचा हेतू असतो. तेव्हा नामस्मरण केले तर कामच झाले. पण 2 तास मन नामात गुंतवणे ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही, हे देखील ध्यानात ठेवावे. प्रश्न, नामस्मरणात जातीचे महत्त्व किती? उत्तर, क्षुद्र कोणाला म्हणावे? क्षुद्रत्व हे जन्मावर असावे की कर्मावर? हे वादग्रस्त प्रश्न आहेत, पण भगवत भक्तीच्या आड हे प्रश्न येत नाहीत. तुकाराम महाराज जातीचे क्षुद्र होते, पण त्यांचे क्षुद्रत्व हे भगवत भक्तीच्या आड आलेच नाही. ब्राह्मणांचे ब्राह्मणत्व हे जसे भक्ती सहाय्यक असतेच असे नाही, तसेच क्षुद्रांचे क्षुद्रत्व हेही भक्तीस घातक असते असे नाही. कलेक्टर, मामलेदार व शिपाई यांच्यात अधिकारभेद असला तरी सर्वांस राजसेवा करणे हेच साध्य आहे. तसेच नामस्मरण व भगवत प्राप्ती हे प्रत्येकाचेच साध्य आहे. प्रश्न, नामस्मरण करून रामावर विश्वास ठेवणे हा एका परीने अंधविश्वासच नाही का? उत्तर, आगगाडीत बसताना इंजिन ड्रायव्हर तो दारू वगैरे प्यालेला नाही असा अंधविश्वास ठेवूनच बसतो ना. डॉक्टरकडे गेल्यावर तो आपल्याला योग्य तेच औषध देईल असा विश्वास ठेवतोच ना. आपण आजारी पडलो म्हणजे आपले पैसे देऊनसुद्धा डॉक्टरवर विश्वास, श्रद्धा ठेवतो. औषधांची काही माहिती नसताना ते आपण घेतो. व्यवहारात जर असे आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाम घेणार नाही असे म्हणणे बरोबर नाही. डॉक्टरवर आपण विश्वास ठेवतो याचे कारण असे की आपल्याला जगायची इच्छा आहे. तसे भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचे नाम घेतल्याशिवाय राहणार नाही. नामावर विश्वास ठेवून कार्य करा. या विश्वासाने आपली वृत्ती फार शांत राहते.
प्रश्न, नामाची सुरुवात केव्हा व कशी झाली हे समजल्या वाचून मी नाम का म्हणून घ्यावे? उत्तर, भगवंताने नामरूप धारण केले तेव्हापासून नाम आले. त्याचा इतिहास, तिथी, मिती यांच्या भानगडीत न पडावे. विवाह संस्था कोणी निर्माण केली याची मिती वार सांगता येईल का? जसे विवाह संस्थेची उपयुक्तता जरी कळली नाही तरी श्रद्धा ठेवून विवाह होतातच ना, त्यास मुलेबाळे होतात ना, मग तसे नामाच्या इतिहासाची काळजी न करता नामावर श्रद्धा ठेवून ते घ्या, त्याचे फळ मिळेलच. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.